हिमाचल प्रदेशच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात झाली आहे. भाजपने नुकताच काँग्रेसला मोठा धक्का देत अनेक नेते गळाला लावले आहेत. राज्य काँग्रेस कमिटी माजी सरचिटणीस धर्मपाल ठाकूर खंड या बड्या नेत्यासह अनेक काँग्रेस नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांचा मोठा फटका काँग्रेसला बसणार असल्याचे बोलले जात आहे. काँग्रेसच्या जवळपास सव्वीस नेत्यांचा सत्तेत असलेल्या भाजपमध्ये प्रवेश झालाय. हिमाचलचे मुख्यमंत्री जयकुमार ठाकूर आणि भाजपचे नेते सुधन सिंह यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. या नेत्यांनी भाजपच्या ऐतिहासिक विजयासाठी एकत्र काम करणार असल्याचे म्हटलं आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी हिमाचल विधानसभा निवडणुकीत भाजपचाच विजय होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. नड्डा म्हणाले, हिमाचलमधील जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदींवर पूर्ण विश्वास आहे. मुख्यमंत्री जयकुमार ठाकूर यांचेही त्यांनी कौतुक केले. ठाकूर यांनी काही चांगल्या योजना, चांगली धोरणे राबवली आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये बारा नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून मतमोजणी आठ डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आलाय.